आणि थेट जाऊयात, राजू पारवे बोलतायत.
काय झालं, काय झालं?
चालू आहे ना? Mic test, mic test, mic test, mic test.
काय झालं? मा- मागे करू का राजू? थोडस मागे
थोडं मागे.
जमलं?
थोडं हलका.
बस, तू सांग, आज होळी आहे तुझ्या मताने.
राजभाऊ, अं, शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे.
अरे बंद करा लोक. ठीक आहे.
तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, काय कारण होतं आणि आता पुढची काय अं, रणनीती असणार आहे?
या देशाचे लोकप्रिय नेते सन्माननीय अ, मोदी साहेब यांच्या नेतृत्वात काम करण्याची इच्छा माझी झाली. ज्या पद्धतीनं देशाचं नेतृत्व मोदी साहेब करत आहे, लोकाभिमुख सरकार देण्याचं काम ते करत आहे, त्यांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल सर्वप्रथम त्या सर्व पक्षाचे अ, महायुतीचे मी मनापासून त्यांचे धन्यवाद मानतो. खऱ्या अर्थाने विकास हा महा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या पद्धतीनं साडेचार वर्षामध्ये उमरेड विधानसभा क्षेत्राचा विकास करण्याकरता ज्या ज्या लोकांनी मला मदत केली, त्यामध्ये महायुतीचं सरकार पण आहे. मागच्या दोन वर्षामध्ये सरकार बदलल्यानंतर या लोकांनी ज्या पद्धतीनं उमरेडच्या विकासाला गती देण्याचं काम केलं, माझं स्वप्न रामटेक लोकसभा क्षेत्रसुद्धा आहे. ज्या पद्धतीनं आता रामटेकचा विकास करण्याचं स्वप्न मी बघितलं आहे, या क्षेत्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, हेच मत मी घेऊन आ- आज पक्षामध्ये मी प्रवेश केला आहे.
एक उमरेडचे एक ऍक्टिव्ह आमदार म्हणून तुमच्याकडे बघितलं जायचं, पूर असो काही असो. जो.